थेरपी सेंटरला आलेलो आता आम्ही. आता थेरपी बघ, आता बघायचं तुला मजा. आलो होतो इथं आणि एक वाजलाय, एक सहीला <laughs> एक तास लावला आहे का ना. थेरपी सेंटर तर लाईनच रे भाऊ, हे लाईनचं काम झालं तर ओके आलं नंबर. अरे मारा एकामेकाला, काय होत नाही. द्या ठेवून, द्या ठेवून. मजा नाही येत अशी. झालं आमचं सगळं बिल घेतलेलं आहे, जायचं आता घरी. Then उद्या उद्या नाही झालं 7 दिवसानंतर वर्किंग डे नंतर आपला फोन भेटन इथं. असं आहे मैदानात आला देवगोचा कोहिनूर हिरा आर्यन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं आहे 11:30, सॉरी 11:30. आणि आम्ही चाललेलो आहे आज ॲपल स्टोअरला जायचं आहे मला आज. माझा थर्ड आपला 15 प्रो आहे ना, तो दाखवायचा आहे त्याला, द्यायचं आहे यांना त्यांच्याकडे. बेसिकली ते आता हे लाईन वगैरे सगळं चेक करतील. 3 दिवस त्यांच्याकडे ठेवायचं आहे. आणि ते दादा आपल्यासोबत, त्याचं थोडं एक काम आहे. अरे ते झालं ना 15 प्रो वापरतो ना, अचानक माझ्याकडे आलाय 13 प्रो माझा जुना, त्याच्यामुळे जरा सेटिंग कळत नाहीये. <laughs> ही सगळी गाडी साफ करायला लागणार आहे बाई, सगळं टिश्यू बिश्यू
तो बाहेरून गेली काय?
बाहेरूनच करते, दररोज करते, आतूनच पुसत नाही. आतून जवळ महिनाभर नसं पुसला माहिती आहे का. आता मलाच बरोबर वाटा नाही एवढं हे झाले, घाण घाण झाली गाडी. पहिले कॉफी घेऊ कुठेतरी, नाही ते काम करू, तो काम करू MSCB आणि तसंच पुढं कॉफी घेऊ आणि मग ॲपल स्टोअरमध्ये जाऊ. आणि तर पिंपरीला जाऊ आपल्याला 2-3 काम आहे.
तिथं आपली मीटिंग आहे. अमृत अमृत आहे.
काय मीटिंग? MPSC करतो काय? थेरपी सेंटरला आलेलो आता आम्ही. आता थेरपी बघ, आता बघायचं तुला मजा. काउंटरवरची ते मॅडम आहे का, कशा बोलते फक्त बघायचं. रेकॉर्ड करता तर रेकॉर्ड करतो नाही का, असं वाटतं डायरेक्ट फाशी विशी घेतील. एवढं कटळून कटळून बोलतात. अहो करा ना तुम्ही, हे करा, मजा घेते त्यांच्या. तो मी लांबून रेकॉर्डिंग करतो, करता आलं तर, नाही तर रिटर्न बिटर्न कॅमेरा चालू केलं.
वरला किसाना नाही असं पेटाची काढली होती माहिती ना शाळेत. अरे जुनी व्हिडिओ गावली ना आपली, छकडून पडलेली काल.
गावली का?
हा बघ ना.
चल जाऊन दे, नंतर दाखव. पहिले काम करू आपलं. चल वेळ लागत नाही परत. MSCB office Nigdi. इथं आपलं होतं सही करायची. VR आणलेला आहे, VR वर सही घ्यायची फक्त. आणि ते आपल्या गावात द्यायचे आणि मीटर भेटेल त्याला. त्यांचा मीटर जाळला आहे रितेश यांचा. रे ना बिलांचं असतं रे, मला वाटलं बिलाचा विषय आहे. ते सही घ्यायचे ना फक्त VR वर. हा मग ते इथं असणार ते. हा देवगावच्या डिव्हिजन आपल्या इथं यांच्या, त्यांच्याकडे सही घ्यायचे. रेकॉर्ड करता येत नाही रे, नाही लय मजा त्यांची.
आता झालंय, थांबलो इथं ऑफिसमध्ये.
मी काय ज्यूस दिला.
कसं वाटलं?
अरे लय केलं एवढा एक तास केला.
का नितीन शेठ? चला खुदा हाफिज. कसं वाटलं?
मिलता है यूट्यूब पे.
कसं वाटलं 1.5 तास थांबून?
संघर्ष यांच्या नावाला.
आलो होतो इथं आणि एक वाजलाय. एक सहीला <laughs> एक तास लावला आहे का ना? Therapy centre, MSCB office. कैसा दिया फिर? गन्ने का ज्यूस दिया की नाही? एवढी डोकं खात्यात ना, एक सहीला एक एक तास लावतात का नाही बाई?
एक तास लावला ते काळ्याने.
ओय हिंद केसरी भाऊ तो.
मी तेच ऐकवलं मग दोन दोन दिवस ठेवीन डायरेक्ट. कसं वाटलं म्हणलं मग?
दुसरे ते मॅडम मॅडम कशी बोलतात बाकीची? ओ
होईल ना. कन देत पार ती काटाळीत काम.
कटाळली म्हणजे सगळी कटाळलेली ती. मला वाटत
हेच न टाक ना डायरेक्ट निच्चू. जाते ना गाडी.
निश्चय काय आपली कॉफी घ्यायची पहिली. कॉफी पिऊन दे. सकाळी नाश्ता नाही केला मी, असं झालं बाहेर. कॉफी प्यायची आपल्याला गीता पावभाजी मध्ये, पण पार्किंग नाही आहे साईडला राव. हेच लपड यांचं एक मोठं.
आमच्या मॅडमचा बंगला आहे, तिच्या पार्किंगला लावायचं.
<laughs> इथं लावू का?
लय भारी मॅडम. लाव.
इथं पुढं दाबून लावतो अजून एक सेकंड.
त्याची पावभाजी मस्त आहे, पण इथे लावायचं गाडीला जागा नाही.
पावभाजी ना द्यायची राव अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये माहिती का?
एकदा नाही खाल्ली कधी.
एक नंबर पावभाजी जाते. गाडी ओके ओके एकदम इकडं लावलेली काय. हा मग हॅट गाण पिठ्याची आवडली, पिठ्याला आवडते ना.
पावभाजी खाल्ली का? पेट्याची आवड, ही आवड.
40 में 40 में पावभाजी करून झाला आमचा. आता आम्हाला जायचं आहे ॲपल स्टोअरला पिंपरीमध्ये. पिंपरीमध्ये जाऊन मला मोबाईल द्यायचा फक्त आज. बेसिकली मोबाईल आणि मला एअरपॉड पण दाखवायचे माझं. पावभाजी खाल्ली आणि कॉफी पेलो इथं. छान आहे. इथून जाऊ, इथून घालू का डायरेक्ट हायवेनीच?
कुठं जायचं आपल्याला?
आपल्या पिंपरीला हायवेला जायला लागत नाही, इथूनच. इथून जाऊ राईट मारून मग. चलो ते दादा मोबाईल देऊन यायचं होता आता आपण बेसिकली आम्हाला. हां 15. आमचं आज काही काम नाही, फक्त मोबाईल द्यायचा आहे आणि निघायचं लगी. आणि 60 बघू आपण.
इकडे इकडे इकडे.
हा वाढणार काय? अरे मारा एकामेकाला, काय होत नाही. द्या ठेवून, द्या ठेवून. मजा नाही येत अशी, अशी मजा येत नाही. मारामार झाल्याची बायान. <laughs> तर लाईनच रे भाऊ ही.
हे लाईनचं काम झालं तर ओके आलं. नंबर त्याच्यानंतर आपला नंबर आहे.
डेटा मग सगळा जाणार तुमचा.
स्नॅप आयफोनचा.
आयफोन स्टोअरमध्ये आम्ही आलोय 16 प्रो बघायला. काय प्राइस आहे? 256, 1,30,000. एवढे 10,000, 10,000 रुपये प्रत्येक मॉडेलमध्ये कमी गेलेत वेरियंटमध्ये. आणि हा 15 आहे, सॉरी, हा 16 आहे आणि हा 13 आहे. कॅमेरा डिफरन्स बघ बघ, असं वाटतंय समजा. एक मिनिट थांब. अरे नॉर्मल आहे रे कॅमेरा डिफरन्स, एवढं नाही का. इकडं बघ, हे थोडा इनहॅन्स आहे.
जरा ब्राईट करते.
हा थोडं ब्राईट करते, थोडं डार्क करते, पण ह्या एवढा काय फरक आहे तेव्हा? ह्या घ्यायला पाहिजे म्हणून बघितलं का? आणि थोडंफार आहे ना वाढला असेल जरा, नाही का? टच वगैरे काय काय ह्याच्यात चू बंद तोली ॲपलवाली काय नाही प्रॉब्लेम आहे ना.
कॅमेरा झूमच होत ना रे याला, प्रोला नाही वाटत.
हे काय इथं आहे झूमचं बटन दाबायचं आणि मग करायचं.
हो ते हा.
एवढा काय फरक नाही याच्यात. मग 50 50 आणि याच्यात तर काय एवढा जास्त डिफरन्स नाही बेसिकली. काय
लय येडा आहे हो.
<laughs> झालं आमचं सगळं बिल घेतलेलं आहे, जायचं आता घरी. Then उद्या, उद्या नाही झालं, 7 दिवसानंतर वर्किंग डे नंतर आपला फोन भेटून इथं. जवळपास 7 दिवस वर्किंग डे यांचा, ते पण शनिवार रविवार सोडून. पण फोन केल्यानंतर परत न्यायला यायला लागेल. फक्त माझा वॉरंटीमध्ये व्हायला पाहिजे.
तू जा फिरायला, तू जायचं फिरायला, मी आणीन फोन.
हा मग जाणार आहे मी. मग काय ना अल्टरनेट नाही का 13 आहे की आता वापरायला. मी जाणार आहे सोमवारी. 7 दिवस वर्किंग डे मध्ये बरोबर कोणी पण आपण न्यायला येऊ शकतो रे. पार्किंग लय घाटी यांच्या बा, काहीच दिसत नाही. किती वाजले? 3:30 वाजले. चले खायला वड. आताशी घरी आलो आम्ही, फील घेतलेला मी. खाल्ला जाऊन चल वटी.
एकटा काय ध्यानाला बसला होता काय?
कुठे आर्यन दादा? महाकाल आर्यन दादा. आता आम्ही रील बनवणार रे लड्डू मोतियार आर्यन सोबत. ट्यूबलाईट बाबा सर. चला पत्ते घे खेळायला. आर्यन चल अभ्यास करा की.
भोसडीचा भोसडीचा.
भरपूर जण आहे आपल्या इथं, या बस. आर्यन चल टाक हत्यार. पिल्या लोखंडे कुठं? पिल्या लोखंडेला बोलून घ्या. रात्री रील मानचे आर्यन आपल्याला कुठं?
डायरेक्ट त्यांच्या दांड्यांचं मंडळा उभं करते ते.
हा.
आता नवरात्राचं
<laughs>
त्यामुळे काय?
नाही येणार ना तो लड्डू मोत्यारला येणार ना तेवढा, फक्त 30 60 सेकंडला, 60 सेकंड बस. चला आर्यन.
ए, ये रित्या. रित्या.
असं आहे, मैदानात आला देवगोचा कोहिनूर हिरा आर्यन.
2,000 years later.
किती वाजले? 5 वाजले. ऑलिम्पिकचा खेळ खेळून झाला आर्यन. आर्यन उपर ट्यूबलाईट वाला बाबा. आता 5 वाजले साधारण. आताच गोट्यातून आलोय बाय. आर्यन आणि ती आहे अजून गोट्यात सगळे पोरं. मी चहा घ्यायला आलो घरी. सकाळ धरून फिरतोय मी. बाहेरच जेवण केलं आज, घरचं खाल्लंच नाही. तसं बेसिकली दररोजच खात नाही मी. आता स्टार्ट करणार आहे आपलं घरचंच खायचं, कारण की आता वजन लय वाढलं पाहिजे वाईट. मला असं बसता पण येत नाही जास्त. देवकुंडला आलो, माहिती खराब झालं लई. देवकुंडला आलो ना, नंतर आता मला ना असं पाय दुखायला लागले डायरेक्ट. एक दोन दिवस आराम घेतला नाही. शनिवार उद्या आहे, शनिवार रविवार आराम आणि सोमवारचा आपला भंडारदराचा प्लॅन आहे. जवळपास भंडारदरा 3 दिवस चेक करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे नाशिक साईडला. बघतो आपण प्लॅन करतो की 2 दिवस, टोटल 5-6 दिवसाचा प्लॅन तर आहेच. कसं कसं प्लॅनिंग करून जायला लागेल कदाचित, कारण की मी सोलो जाणार आहे. बुकिंग वगैरे सगळ्या गोष्टी करायला लागतील मला. भाई, जी हरियाणावाली ना राव, खरंच आपली जाळत्यात राव डायरेक्ट माही. मला पर्सनली ना लय आवडते तिचा vlog explore the unseen 2.0. चला काय बनवते राव, सही आहे लई. मी डेली बघत डेली, जबरदस्त. सेम तसं ट्राय करतो मी आता. <laughs> सगळा इन्फ्लुएन्स यांच्यावरून झालेलो आहे मी आतापर्यंत मला वाटतं.